हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर हा पौर्णिमेचा ब्लॉग आहे. पौर्णिमा असल्यामुळे दर पौर्णिमेला आम्ही सत्यनारायणचं पूजन करत असते घरच्या घरी. त्यामुळेच मी थोडासा रवा आधी भाजून घेतलेला आहे, कारण रवा भाजून घ्यायचा असतो आणि मग तोच आपल्याला प्रसादाला दाखवायचा असतो. तर मी ते थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये छोटी वाटी जी आहे माझी त्याच मापाने मी रवा टाकते, जेणेकरून तो प्रसाद आपल्याला घरच्या घरीच खायचा असतो, बाहेर देता येत नाही. त्याच्यामुळे जास्त प्रसाद झालेला कोणी खाणार नाही, दोघंच असतो, त्याच्यामुळे थोडासा मी टाकून घेतला आणि थोडासा लालसर होईपर्यंत त्याला होऊ दिला. त्याच्यानंतर गरम पाणी यामध्ये जर तुम्ही टाकलं तर शिरा अगदी छान होतो आणि खायला सुद्धा टेस्टी लागतो. तर मी थोडंसं गरम पाणी टाकलं आणि ते पाणी पूर्ण आटून झाल्याच्या नंतर जोपर्यंत शिरा कोरडा होत नाही तोपर्यंत शिजू द्यायचा आहे, तो म्हणजे पाण्यामध्ये. पाण्यामध्ये शिजल्याच्या नंतर हळूहळू थोडंसं पाणी टाकत गेली, कारण रवा फुलत असतो म्हणून तो व्यवस्थित फुलला होता. आणि नंतर मग त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली. ज्या वाटीने आपण रव्या घेतो त्याच वाटीने मी साखर टाकलेली आहे आणि नंतर अगदी छान असा टेस्टी असा शिरा झालेला होता. नंतर मी शिरा घेतला आणि नंतर वाटीमध्ये प्रसाद घेतला आणि नंतर प्र-, हो, पूजेला बसले. पूजेला बसली कारण पूजेला आधी जर नाही प्रसाद आपण सोबत घेतला तर पूजेमध्येच मध्येच उठता येत नाही, त्याच्यासाठी आधी प्रसाद घेऊन घेतला. त्यानंतर पूजेसाठी बसले. पूजेसाठी बसल्याच्या नंतर मी साधी आणि सिंपल अशा पद्धतीने पौर्णिमेला ही पूजा करत असते आणि दर पौर्णिमेलाच थोडासा प्रसाद बनवते आणि साध्या सोप्या अगदी पद्धतीने, अ, पूजा मांडून घेते. तर मी इथे कापड टाकून पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे, सर्व हळदी कुंकू टाकून मी नंतर पूजेला सुरुवात केली. गुरु प्रगतीचा वाटा दाखवतात, मात्र त्या वाटेवर चालण्याचे कष्ट आपल्यालाच घ्यायचे असतात, हे विसरून चालणार नाही. दुःख, दैन्य, दारिद्र्य, यश, यश अपयश, चढ उतार हे सारे जीवनाचे कालचक्र आहे, ते सतत फिरत राहते. देवानं आम्हाला माणसाचा जन्म दिला हेच खूप केलं, त्यांच्याकडे आणखी काय मागायचं? आणि कितीही कृतज्ञता व्यक्त केली तरी त्या परमात्म्याचं ऋण काही फेडता येणार नाही. सगळे ऋणे फे-, फेडता येतात, पण सद्गुरूंचे ऋण फेडता येत नाही. त्यांच्या ऋणात जन्मभर राहून त्यांच्या इच्छेची जाणीव जागी ठेवून वागणं हाच ऋणांच्या व्याजाचा हप्ता भरून तस-, तसूभर फेडण्याचा मार्ग असतो. तर अशा प्रकारे देवाने आपल्याला खूप काही दिलं आहे आणि जे दिलं आहे ते योग्यच आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही होणार आहे त्याला आपल्यापेक्षा आधीच माहिती असतं. त्याच्यामुळे प्रत्येक दिवस हा आनंदाने जगावा, जेणेकरून गेलेला दिवस परत येत नाही किंवा गेलेली वेळ ही परत आयुष्यामध्ये येत नाही.
तर त्याचप्रमाणे मी इथे हळदी कुंकू टाकून पूजा करून घेतलेली आहे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. नंतर सर्व देवांना फूल वगैरे वाहून घेतलं आणि जी काही छोटीशी आपली कथा असते सत्यनारायणची ती कथा वाचून घेतलेली आहे. ती कथा वाचून झाल्याच्या नंतर लगेचच संध्याकाळी स्वयंपाकाला लागले, कारण साडेपाच ला हा सत्यनारायण करायचा असतो. दहा ते पंधरा मिनिटं तर प्रसादामध्येच निघून जातात आणि उरलेले दहा ते पंधरा मिनिटं म्हणजे पोथी वाचण्यामध्ये. कथा अगदी छोटीच असते, पाच अध्याय असतात तरी वेळ लागतोच. तर दहा पंधरा मिनिटं तिच्यात गेले म्हणजे अर्धा तास माझा पूजेमध्ये निघून गेला. नंतर मी लगेचच स्वयंपाकाला घेतलं, कारण दुसऱ्या दिवशी संक्रांत होती म्हणून मला त्याची सुद्धा तयारी करायची होती. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, बघू आजच्या संध्याकाळमध्ये किती कामं माझे होत आहेत आणि बाकी जे काही राहतील ते संक्रांतीला. लगेचच मी पूजा वगैरे झाल्याच्या नंतर, पोथी वाचून झाल्याच्या नंतर इकडे स्वयंपाकाला आले. स्वयंपाकाला आल्याच्या नंतर मी थोडंसं तेल टाकलं आणि जिरं मोहरीची फोडणी दिली. त्याच्यामध्ये थोडासा लसूण आणि मी मिरची टाकल्या. दोन मिरच्या टाकल्याच्या नंतर मी बारीक भेंडी चिरून घेतलेली होती. नंतर सर्व भेंडी तेलामध्ये टाकली. तेलामध्ये सर्व भेंडी झाल्याच्या नंतर छान अशी भेंडी होऊ द्यायची आहे, जेणेकरून ती चिकट होत नाही आणि व्यवस्थित अशी भेंडी होऊ दिली. थोडी मी आज जाडसरच कापली होती, नाहीतर यापेक्षा सुद्धा या या यापेक्षा सुद्धा मी छोटी आणि बारीक कापते. तर आज घाई होती थोडीशी म्हणून मी लवकर लवकर जाडसर भेंडी कापली. नंतर थोडासा हिंग टाकला. हिंग टाकल्याने कोणत्याही भाजीला एक वेगळी अशी टेस्ट येते. नंतर थोडीशी हळद टाकली आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं. शेंगदाण्याचं कूट टाकून मी फर्स्ट टाइम केली होती, पण खूप छान आणि टेस्टी झाली होती. तर आमच्याकडे आऊंना सुद्धा आवडली ही भाजी, कारण मी नेहमी साधी आणि सिंपल करत असते. तर शेंगदाण्याचं कूट टाकलं, नंतर मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं झाकण ठेवून थोडीशी दहा ते पंधरा मिनिटं होऊ दिले. कारण भे भेंडी जर नरम असली आणि जर आपण जर मार्केटमधून आणल्या आणल्या जर भेंडी केली तर व्यवस्थित होते, लवकर होते, जेणेकरून ती कडक होत नाही आणि तिला वेळसुद्धा लागत नाही.
तर उद्या संक्रांत असल्यामुळे मला थोडंसं पुरण जे की आज बनवून घ्यायचं होतं, कारण जर उद्या सकाळी सर्व स्वयंपाक करायचा म्हटला तर खूप जास्त घाई होते, कारण देवपूजा असतात, बाकीचे कामही असतात आणि पुरण बनवायचं म्हटलं म्हणजे जास्तच वेळा निघून जातो. म्हणून स्वयंपाक झाल्याच्या नंतर मी रात्री पुरण बनवायला घेतलं. आधी हरभऱ्याची डाळ जी काही होती मी ते कुकरमध्ये लावून घेतलेली होती. एक ते दीड कप डाळ लावून घेतली आणि साईडला थोडंसं गूळ मी आधी खिसून घेतला. चार पाच शिट्ट्या झाल्याच्या नंतर कुकरमधली डाळ अगदी छान झाली होती. पण हे कुकर दिसतंय तसं नाहीये, कारण खूप सारं पाणी उडवून त्याने पूर्ण गॅस माझा भरवून ठेवलेला होता. तर ते झाल्याच्या नंतर मी आधी डाळ वगैरे बनवून घेतली. नंतर किचन ओटा मला परत साफ करावा लागला, एवढं काम त्या कुकरने वाढवलं होतं. नंतर मग मी व्यवस्थित असं त्याच्यामध्ये गूळ वगैरे टाकून थोडं वेळ गॅसवर ठेवून व्यवस्थित शिजू दिले, जेणेकरून तो गुळाचं पाणी होईल आणि व्यवस्थित असं आपलं पुरण तयार होते. तर डाळ शिजली गेली व्यवस्थित पुरणामध्ये तर आपल्याला जास्त मॅश करायची गरज भासत नाही. आणि नंतर मग ते शिजून झाल्याच्या नंतर पुरणाची चाळणीवर मी अगदी लवकरच मॅश करून घेतली आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं मऊ आपलं तुरण पुरण तयार झालं होतं. आणि जे काही वरचं बा थोडेसे बाकी होती जाडसर डाळ ती मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. एक ते दोन एक ते दोन वेळा फिरवून घेतलं, जेणेकरून छान असं बारीक पुरण तयार झालं होतं. तर अशा प्रकारे आजचा दिवस माझा गेला. संध्याकाळचं रुटीनसुद्धा माझं इतकंच बिझी होतं आणि कामंसुद्धा चालली होती. सणवार असले ना तर खूप सारी कामंही चालूच असतात, एक ना एक दिवसभर अगदी बसायला सुद्धा वेळ नव्हता. अशा प्रकारे सकाळचा स्वयंपाक झाला आणि संध्याकाळपासूनही कामं सुरू होती. तरी मी आदल्या दिवशी पुरण जेणेकरून पुरण तरी बनवून घेतलेलं होतं. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली डेली ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. प्रपंच करून परमार्थ करणे एवढे सोपे नसते. कोणी चांगलं म्हणतील तर कोणी वाईट. आयुष्यात येणाऱ्या सर्व संकटांना आपण कुठेतरी निमित्त असतो. तो परमपिता परमेश्वर अदृश्य राहून आपल्या हातून चांगलीच कामे करून घेतो. आपल्यासारख्या लोकांचा जन्म म्हणजे त्या भगवंताची काहीतरी योजना असणे हे मात्र नक्की. असा मिळालेला जन्म सार्थकी लावणे ही आपली जबाबदारी. या जबाबदारीत खूप परीक्षा भगवंत घेईल, पण नामस्मरणाच्या जोरावर त्या सर्व परीक्षा उत्तीर्ण होऊ यात तीळमात्र शंका नाही. आपले चांगले संकल्प लवकरात लवकर पूर्ण होत. श्री गुरुमाऊली गुरुमाऊलींनी अखंड कृपा राहो. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि महाराजांचरणी प्रार्थना करते की तुमच्या सर्वांचे स्वप्न हे लवकरात लवकर पूर्ण होत, एक यशाचा मार्ग तुम्हाला सुद्धा मिळो. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.